Uday Samant यांची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊयात.
आणि जे फक्त राजकीय आकसापोटी उद्योग विभागाला आणि शासनाला बदनाम करण्याचं काम करतायत ते खरं बोलतायत की खोटं बोलतायत हे देखील आपल्याला कळेल.
सर, विमान निर्मितीस आपण एका व्यक्तीला जमीन देण्याबाबत करार केला होता, काय झालं?
कसला?
विमान निर्मितीसाठी एका व्यक्तीला, म्हणजे अमोल यादवला आपण जमीन देण्यासंदर्भात करार केला होता, त्या कराराचं काय झालं?
मला असं वाटतं की त्यांना देशामध्ये पहिल्यांदा, म्हणजे दादासाहेब देखील इथे उपस्थित आहेत, आम्ही स्पेशल केस म्हणून त्यांना फंडिंग देखील करण्याचा कॅबिनेटमध्ये निर्णय घेतलेला होता. त्याच्यामुळे त्यांनी जमिनीची जर मागणी केली असेल तर त्याचा आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ, परंतु त्याच्या पुढे जाऊन त्यांना आर्थिक ताकद देखील देण्याचा निर्णय आमच्या कॅबिनेटनं घेतलेला होता. त्याच्यामुळे तशा पद्धतीची कंपनी एक फार मोठी एस्टॅब्लिश होत असेल आणि त्यांच्याकडनं विमान निर्मिती होत असेल तर पूर्ण शासन, माझा उद्योग विभागच नाही, पूर्ण त्यांच्यासोबत आहे.
सर, दिग्दर्शकाबरोबर तुमचं काही बोलणं झालं होतं का? आणि तो सीन डिलीट केला आहे असं आपल्यासमोर काही कळलेलं किंवा त्यांनी बाजूला काढला आहे असं काय आपल्याला कळलं?
माझं दिग्दर्शकांशी देखील बोलणं झालं नाही, माझं निर्मात्यांशी देखील बोलणं झालं नाही, माझं छत्रपती उदयनराजेंशी बोलणं झालं, माझं संभाजीराजेंशी बोलणं झालं आणि त्या मताशी आम्ही सहमत एवढ्यासाठीच आहोत की निर्मात्यावर कोणी आक्षेप घेतलेला नाही किंवा दिग्दर्शकावर कोणी आक्षेप घेतलेला नाही. नजर चुकीनं अशा पद्धतीचा सीन अनावधानानं जर आला असेल तर तो डिलीट करावा ही सगळ्यांची भूमिका आहे आणि त्या मताशी आम्ही सहमत आहोत.
सर, आज मनसेच्या वतीनं आंदोलन केलं जाणार आहे. नेटफ्लिक्स असेल किंवा इतर काही ज्या कंपन्या आहेत ज्या इतर भाषांना प्राधान्य देतात, अगदी हरियाणवी भाषेमध्ये सुद्धा मॅचेसच्या कॉमेंट्री केल्या जातात, परंतु मराठी भाषा त्यामध्ये उपलब्ध नाही. त्यामुळे मनसेच्या वतीनं आज आंदोलन केलं जाणार आहे. मराठीला एकीकडे आपण अभिजात भाषेचा दर्जा देतो, परंतु त्या भाषेमध्ये कॉमेंट्री किंवा लँग्वेज ऑप्शनमध्ये मराठी नाही असा मनसेचा आक्षेप आणि त्यासाठी आज त्यांच्या वतीनं आंदोलन केलं जाणार आहे.
ह्यामध्ये दोन बाबी आहेत. मराठी भाषेचा विभाग देखील माझ्याकडे आहे आणि म्हणून ह्या दोन गोष्टीवर फोकस ठेवून काम करण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे. एक म्हणजे मल्टीप्लेक्स थिएटरमध्ये प्राईम टाईमला मराठी चित्रपट किंवा मराठी साहित्य हे दाखवलं गेलं पाहिजे आणि दुसरं आपण जो मुद्दा मांडलात की ज्या ठिकाणी मराठीचा लवलेशही देखील नसतो त्या संदर्भात मल्टीप्लेक्सच्या सगळ्या मालकांच्या संदर्भात मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी बैठक बोलवेन. आणि शेवटी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषा ही प्रत्येक ठिकाणी पोचली पाहिजे आणि मराठी भाषेचा मान सन्मान झालाच पाहिजे ही सरकार म्हणून आमची देखील भूमिका आहे. त्याच्यामुळं मराठी बोलायचं नाही, मराठी बोलणाऱ्यांवर काही लोक जर अन्याय करत असतील, मराठी बोलणाऱ्यांवर लोक दादागिरी करत असतील तर ही तर प्रवृत्ती आम्ही ठेचून काढणारच आहोत. पण मराठी भाषेच्या निमित्तानं मल्टीप्लेक्स आणि तत्सम जे काही थिएटर्स आहेत तिथं देखील मराठी भाषेचं साहित्य, मराठी भाषेची थिएटर्समधली असलेली नाटकं किंवा चित्रपट हे प्राईम टाईमला दाखवले गेले पाहिजेत, यासाठी देखील या सगळ्या लोकांची मी बैठक घेणार आहे.
सर, पालकमंत्री पदाचा वाद.
अजून विशेषतः रायगडला घेऊन खूपच जास्ती टोकाचा होताना दिसतोय. भरत शेठ गोगावले असतील किंवा महेंद्र शेठ असतील, तटकरेंवर जी टीका केली जाते त्याचा दर्जा दिवसेंदिवस ढासळत चाललेला. महेंद्र शेठ यांचं एक वक्तव्य आले की तटकरेंना पहिल्या बाकावरून शेवटच्या बाकांवर नेऊन बसव, अशा पद्धतीचा एक धमकीवजा इशारा त्यांच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
तिन्ही आमच्या आमदारांच्या, म्हणजे एक मंत्री आणि दोन आमदारांच्या भावना आहेत ह्या तीव्र आहेत. आता त्यांना विधानसभेमध्ये आलेले अनुभव, त्यांना खासदारकीमध्ये आलेले अनुभव हे त्यांचे वैयक्तिक शिवसेनेसाठी आलेले अनुभव आहेत आणि त्याच्यातनं कदाचित हे गैरसमज झाले असतील. परंतु स्वतः दादासाहेब पण इथे आहेत. दादासाहेबांनी परवा जे आपल्या सगळ्या पत्रकारांना सांगितलं तीच आमची भूमिका आहे की शेवटी या बाबतीमध्ये शिंदेसाहेब आमचे मुख्य नेते आहेत, शिवसेनेचे नेते आहेत आणि त्यांना रायगड देखील कशा पद्धतीनं चाललेलं आहे ते देखील माहिती आहे, नाशिकमध्ये देखील काय चाललेलं आहे हे माहिती आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयाबरोबर एकनाथ शिंदेसाहेब चर्चा करतील आणि तो योग्य तो निर्णय घेतील.
महायुतीतील याच अनुषंगाने महायुतीतील समन्वय, महायुतीमध्ये समन्वय नाही असं एकंदरीत चित्र या निमित्ताने दिसून येतं.
दोन जिल्हे जर सोडले तर बाकी ठिकाणी पालकमंत्री जाहीर झालेले आहेत. तिथं अधिकृत पालकमंत्र्यांनी फ्लॅग होस्टिंग केलेलं आहे. दोन जिल्ह्यांमध्ये फक्त जी काय तू तू मैमय चालू आहे या संदर्भात घेतील ना. काल कोस्टल हायवेचं उद्घाटन करत असताना तुम्ही बघितलं असेल की मुख्यमंत्री आणि आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब एकाच गाडीमध्ये होते. त्यावेळी कदाचित चर्चा झाली असेल, त्याच्यानंतर चर्चा झाली असेल किंवा चर्चा होणार
छावा सिनेमाच्या वादासंदर्भात मंत्री Uday Samant यांनी भाष्य केलेलं आहे.
असेल.
निर्मात्यावर, दिग्दर्शकावर आक्षेप नाही.
एसटी दरवाढीवरचं आता सूचना आहे, उबाठागत आक्रमक झालेलं आहे, त्यांची त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे एसटी दरवाढ.
शिंदे आणि प्रताप सरनाईक असं म्हणाले की मला न विचारताही दरवाढ केलेली आहे, सचिवांनी परस्पर निर्णय घेतला, त्याच्यावरून देखील विरोधक आता सुप्रिया सुळे यांनी देखील टीका केली आहे की असं परस्पर कसा निर्णय घेऊ शकतो.
एक बघा, आता थोड्या वेळातच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब इथं बाळासाहेब भवनला येणार आहेत. त्यांच्या नाही नाही त्यांच्या विभागाचा विषय जो आहे त्याच्यावर आम्ही बोलणं हे योग्य नाही. ते विभाग म्हणून त्यांची भूमिका आपल्यासमोर मांडतील ना, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला गैरसमज पसरवण्यामध्ये जे माहीर आहेत त्यांनी उगाचच गैरसमज पसरवू नयेत. भूमिका प्रताप सरनाईक साहेब स्वतः मांडतील विभागाची आणि त्याच्यानंतर जनतेला कळेल ना काय योग्य आहे काय अयोग्य आहे.
शिंदे गटामध्ये एक नवीन उदय होईल असं आधी तुम्ही म्हटलं होतं, त्याप्रमाणे ऐका तरी त्याप्रमाणे आता अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचा देखील पक्ष भाजप फोडणार आहे लवकरच, असं संजय राऊत यांनी आज पुन्हा एकदा म्हटलं.
जुना झाला विषय तो. नाही, एक लक्षात घ्या, आधी हा उदयचा विषय जो आहे ना तो मी किती 8 दिवस तर झाला, शिळा झाला तो. काय असतं की रोज सकाळी आता दादा आणि मी तेच बोलत होतो. आता आम्ही रोज बाळासाहेब भवनमध्ये येऊन जनता दरबारसाठी आजही आम्ही दोघं बसलेलो आहोत. तर आम्ही देखील आता ठरवून घेणार आहोत की आलं आलं की पहिलं तुम्हाला बोलवायचं आणि ब्रेकिंग देऊन टाकायचे.
आणि सांगून टाकायचं.
तर छावातील आक्षेपार्ह दृश्य काढून सिनेमा दाखवावा असं मंत्री Uday Samant यांनी म्हटलेलं आहे. नजर चुकीनं सीन आला असेल तर काढून टाकण्यात यावा असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.